मी कुणावर टीका करणार नाही, मी कुणाला दोष देणार नाही, कुणाला तरी टीका करून मतं मागणं माझा धर्म नाही. मी निश्चितपणे सांगेन, मी चांगला आहे आणि मी त्याच्यापेक्षा चांगलं काम करून दाखवीन. हे पॉझिटिव्ह ॲटिट्यूड घेऊन जाणारा मी एक कार्यकर्ता आहे. लोकांना नावं ठेवून काही काळ या ठिकाणी राजकारण करता येतंय, टीका करून करता येतंय, कुणाच्या तर रिकाम्या हातामध्ये दगड देऊन करता येतंय, पण त्या रिकाम्या हातामध्ये पेन देणं आणि त्याच्या हातामध्ये रोजगार निर्माण करणं हे माझं स्वप्न आहे. आणि त्या स्वप्न पूर्ण करण्यासाठी, त्या तरुणाईला बळ देण्यासाठी या ठिकाणी मी पुढे आहे.
भोईर, विभाग प्रमुख विलास हंडे, उपविभाग प्रमुख मिलिंद पाटील, दिलीप म्हात्रे त्यासोबत इतर पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी नवी मुंबई महानगरपालिकेचे ऐरोली सेक्टर तीन येथील राजमाता जिजाऊ माता बाल रुग्णालयातील मातांना व बालकांना फळे वाटप करण्यात आले. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख द्वारकानाथ भोईर व उपजिल्हा प्रमुख मनोज हळदणकर यांनी रुग्-, रुग्णांची विचारपूस करत त्यांना निरोगी आयुष्याच्या शुभेच्छा दिल्या. तसेच ऐरोली सेक्टर तीन येथील अंगणवाडीतील लहान मुलांना खेळणी व खाऊ वाटप करण्यात आले. यावेळी अंगणवाडीतील मुलांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद दिसत होता. तसेच मनोज हळदणकर यांच्या माध्यमातून प्रभागातील ज्येष्ठ नागरिकांचा महानगरपालिकेच्या सभागृहात सत्कार करत त्यांना छत्री वाटप करण्यात आले. त्यासोबत काही दिवसापूर्वी सेक्टर तीन येथील श्रीराम विद्यालय प्रशासन मराठी माध्यमात विद्यार्थ्यांना प्रवेश नाकारत होते. त्याविरोधात आंदोलन करून श्रीराम विद्यालयाच्या मराठी माध्यमात प्रवेश मिळवून दिलेल्या विद्यार्थ्यांना शालेय दप्तर व शैक्षणिक वस्ती वस्तूचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचे कौतुक जिल्हा प्रमुख द्वारकानाथ भोईर यांनी कौतुक करत मनोज हळदणकर यांना भावी वाटचालीच्या शुभेच्छा दिल्या.
ते आदरणीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे.
आज या ठिकाणी आदरणीय पक्षप्रमुख या महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे यांचा वाढदिवस आहे आणि त्या प्रित्यर्थ आमच्या ऐरोलीचे उपजिल्हा प्रमुख हळदण मनोज हळदणकर साहेब आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी या ठिकाणी मुलांना खाऊ वाटप, त्याचबरोबर खेळणी वाटप आणि ज्येष्ठ बंधू भगिनींना त्या ठिकाणी छत्र्या वाटप अशा प्रकारचे उपक्रम त्या ठिकाणी राबवलेले आहेत. माननीय पक्षप्रमुखांना उद्धव साहेबांना महाराष्ट्राच्या राजकारणाकरता भविष्यामध्ये आशीर्वाद मिळावे आणि त्यातून या महाराष्ट्रामध्ये एक वेगळी राजकारणाची दिशा आदरणीय उद्धव साहेबांच्या नेतृत्वातून तयार व्हावी आणि म्हणून त्यांच्या आशीर्वाद त्यांना आशीर्वाद मिळण्याकरता आज ज्येष्ठांना या ठिकाणी सर्व प्रकारच्या वस्तूचं वाटप होत आहे. आमचे मनोज हळदणकर साहेब आणि त्यांचे सर्व सहकारी ऐरोलीमध्ये अतिशय उत्तम प्रकारे शिवसेनेच्या माध्यमातून गेली कित्येक वर्ष काम करायला जाते आणि त्यातून या ऐरोली नगर नगर हे शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून नावाजलेला आहे. भविष्यामध्ये सुद्धा ऐरोलीकर सर्व शिवसेनेच्या पाठीमागे आणि हळदणकर साहेबांच्या आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या पाठीमागे या ठिकाणी आमचे विलास जांडे आहेत, आमचे दिलीप म्हात्रे साहेब, वर्धन मॅडम आहेत आणि इतर जे पदाधिकारी आहेत, पैलवान जे आहेत, हे सर्व पदाधिकाऱ्यांच्या पाठीमागे निश्चितच ऐरोलीकर राहतील आणि भविष्यामध्ये सुद्धा शिवसेनेच्या माध्यमातून ऐरोली नगरातून शिवसेनेच्या नवी मुंबई महानगरपालिकेच्या सभागृहात त्या ठिकाणी भगवा झेंडा फडकेल.
उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त मनोज हळदणकर यांच्या नेतृत्वाखाली सेक्टर तीन येथील शिवसेना जनसंपर्क कार्यालयात पक्षाची ताकद वाढवण्यासाठी शिवसेना पक्षाची प्राथमिक सदस्य नोंदणीला सुरुवात करण्यात आली असल्याचे सांगण्यात आले. या संदर्भात त्यांनी बोलताना सांगितले.
महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांचा आज वाढदिवस आणि या वाढदिवसाचे औचित्य साधून प्रभाग क्रमांक सहा मध्ये या ठिकाणी आपण पाहत असाल की सकाळी अकरा दहा वाजल्यापासून आज एक एक वाजला आहे तरी कार्यक्रमाची रेलचेल सुरू आहे. या ठिकाणी माताबाल रुग्णालय येथे रुग्णांना फळवाटप, तीन अंगणवाडी आहे या सेक्टर तीन मध्ये आहे, त्या प्रत्येक अंगणवाडीमध्ये जाऊन विद्यार्थ्यांना खाऊ आणि खेळणीचं वाटप या ठिकाणी केले. त्याचबरोबर आम्ही जे आंदोलन करून पहिलीचा वर्ग या ठिकाणी सुरू केला किंवा त्या आंदोलनाच्या माध्यमातून आम्हाला यश आलं, त्या प्रत्येक विद्यार्थ्याला पहिलीच्या या ठिकाणी बॅ स्कूल बॅग आणि साहित्य देऊन त्यांचं या ठिकाणी सन्मान केला. की हे यशाची पायरी आहे, ही लोकांना कळली पाहिजे की मराठी माध्यम टिकावं वाढावं याकरता आम्ही प्रयत्नशील होतो आणि इथल्या पालकांनी आम्हाला जी मदत केली त्याप्रती आज कृतज्ञता व्यक्त केली. त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान करण्यात आला आणि त्यांना छत्रीचं सुद्धा वाटप या ठिकाणी केलं आहे. या आमच्या पक्ष आमच्या जिल्हा प्रमुख द्वारकानाथजी भोईर साहेब, माझे सहकारी मित्र उप विभाग प्रमुख विलास हांडे, माजी उपविभाग प्रमुख सन्माननीय म्हात्रे साहेब, दिलीपजी म्हात्रे साहेब, त्याबरोबर आमचे शाखा प्रमुख चिंदरावते पेहलवान, विद्यार्थी सेनेचे आमचे सचिन मोहिते, त्याचबरोबर शाखा संघटक आणि इथले महिला पदाधिकारी आमच्या या ठिकाणी उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा उद्विग्न केली. आम्ही समाजाचं देणं लागतं याच भावनेतून या ठिकाणी आतापर्यंत काम केलं. आपण एक प्रश्न विचारलात की शिवसेनेला मोठ्या प्रमाणात आज या ठिकाणी दुफळी निर्माण झाली. शिवसेना हे एक वादळ आहे आणि खऱ्या अर्थानं या ठिकाणी विचाराची प्रेर प्रेरणा घेऊन म्हणजे बाळासाहेबांनी जे विचार या ठिकाणी आमच्या मनामध्ये बिंबवले, जे ऐंशी टक्के समाजकारण या ठिकाणी झालं पाहिजे, जी अपेक्षा बाळासाहेबांना होती तेच काम ऐंशी टक्के या ठिकाणी सुरू आहे. राहिले वीस टक्के ते राजकारण आम्ही निवडणुकीपर्यंत करतो आणि राहिला पहिला निष प्रश्न निष्ठेचा, तो निष्ठा या ठिकाणी या भागात कायम आहे. आपण या ठिकाणी पदाधिकारी पाहताय, हे निष्ठेचं स्वरूप आहे आणि निष्ठा पेरलेली आहे ती उगवले, त्याची मशागत निश्चित स्वरूपात आमच्यासारख्या शिवसैनिकाच्या माध्यमातून या ठिकाणी होईल. असे वादळ खूप आले आणि ते शमले सुद्धा आणि हे वादळ शमेल आणि शिवसेना पुन्हा एकदा फिनिक्स पक्षाप्रमाणे भर भरारी गेली यात तीळ मात्र शंका नाही, कारण संघटनाच मुळे शिवसैनिकावर त्यांच्या मनगटावर बांधलेल्या शिवबंधनामुळे वाढलेली आहे आणि ही अशीच या ठिकाणी वाढेल यात तीळ मात्र शंका नाही. आणि काम करण्याचं प्रेरणा आम्हाला या ठिकाणी निश्चित स्वरूपात तुम्हा आम्हा सर्वांच्या माध्यमातून मिळालेली आहे. आणि प्रेरणा घेऊन हेच टॉनिक घेऊन आम्ही या ठिकाणी निश्चित स्वरूपात काम करू आणि येणाऱ्या कालावधीमध्ये एक उभारी या ठिकाणी आम्ही घेऊ असे आश्वासित आपल्याला या ठिकाणी करतो.
यावेळी उपविभाग प्रमुख कृष्णा यादव, व्यापारी सेना ऐरोली अध्यक्ष रमेश अग्रवाल, शाखा प्रमुख चिधा रावते, विद्यार्थी सेनेचे शहर संघटक सचिन मोहिते, उपविभाग महिला संघटिका रामेश्वरी मालवणकर, विभाग अधिकारी मंगेश मिस्किन, शाखा अधिकारी रविराज गायकवाड, उपशाखा अधिकारी प्रितेश पटेल, आकाश दीक्षित, युवती शाखा अधिकारी नंदा दिंडे, उपशाखा अधिकारी सिद्धी लाड, राहुल तांबे यांनी सदरचा उपक्रम यशस्वी करण्यासाठी सहकार्य केले.